नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता मी जाते पुन्हा एकदा आंगणेवाडी. त्या आंगणेवाडीत तुमका मी आता रात्रीचे दृश्य दाखवणार असे, म्हणजेच रात्रीची जत्रा कशी भरता ही दाखवणार असे. तर जत्रेत गोरगरीब अशी ना काही उपयोगी वस्तू आपल्यासाठी घेऊन बसतात, तर त्यांची पण विक्री ब- जास्त प्रमाणात होता, भरपूर प्रमाणात. तर ते वस्तू काय असतील ते तुमका मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे आणि नक्कीच ते आपल्या वस्तू उपयोगी असे असतात. तर वर्षातून एकदा काय होईना पण माणसं आंगणेवाडीत जातात आणि ती वस्तू खरेदी करतात. तर त्याच एक एक म्हणजे असा महत्त्व असा जत्रेचा की आपल्या उपयोगी वस्तू असतात ना, ती वस्तू आपण आंगणेवाडीत घेतो, म्हणजे काही लोक आंगणेवाडीत घेतात. तर तर मग थेट जाऊया आंगणेवाडीत आणि आता बघूया आंगणेवाडीत रात्रीचे दृश्य वगैरे कशी दिसतात आणि रात्रीची जत्रा कशी असतात ती. तर मित्रांनो, आता मी पोचले आंगणेवाडीच्या जत्रेत आणि तुम्ही बघू शकतात आता ही रात्रीची जत्रा, गर्दी किती आहे बघू शकतास. तर भरपूर गर्दी आणि खाजी वगैरे बघा. आता मी तुमका घेऊन जातोय मंदिराच्या समोर आकाश पाणी आहे तिकडे. तर गर्दी आता होऊ लागली आहे बऱ्यापैकी. आणि हॉटेल वगैरे बघा, अप्रतिम अशी हॉटेल वाटतात, ही भजी वगैरे तळले नाही. तर आता तुमका थेट घेऊन जाणार आहे आकाश पाण्यांकडे. तर हॉटेल अप्रतिम अशी वाटतात आपल्या, बघू बघू शकतास. आणि मंचुरियन वगैरे तळलेले आहेत बघा.
जाऊया मंचुरियन.
आणि या साईडला मित्रांनो दुकानं बघा अप्रतिम अशी लागली आहेत.
चादरींची, खेळण्यांची, चादरी खेळणी.
इकडे मालवणी खाजा, इकडे पण मालवणी खाजाचं दुकान आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता आपले उपयोगी वस्तू कोयते वगैरे आहेत. तर आकाश पाण्यांच्या थोडा थेट जवळ येलो.
विनोद पारकर, आरोग्य सहाय्यक. विनोद पारकर, आरोग्य सहाय्यक.
आणि आता जत्रेची आत्ता गर्दी वाढाक लागली आहे. जत्रेत संध्याकाळ झाली तशी गर्दी वाढाक लागली आहे.
वैद्यकीय पथक येथे वाट पाहत आहे.
हे सगळे कपड्यांचे दुकान आहे.
प्रथमेश सुर्वे, प्रथमेश सुर्वे, जय सुर्वे.
आणि या साईडला बघू शकता तुम्ही बंगाली खाजे वगैरे.
आपले वडील पोलीस नियंत्रक कक्ष येथे वाट पाहत आहेत. प्रथमेश सुर्वे, जय सुर्वे.
मित्रांनो इकडे जरा गर्दी कमी आहे मंदिराच्या बाजूक, पण वरच्या साईडला जास्त जास्त गर्दी आहे. तर आता थोडी मंदिराच्या साईडला गर्दी कमी झाली आहे. या साईडने चल. तर मित्रांनो मगाशी आम्ही हे घेतलो पिका वगैरे इथे घेतलो.
कडे लय महाग सांगताय, कडे घेऊची होती माका छोटी.
इकडे या साईडला आम्ही घेतलो पिकाव.
आपण पोलीस नियंत्रण कक्षाला रिपोर्ट करायचा आहे. P S I S
हा
आता खाली जाणार सरळ.
आता लेफ्ट साईड याडे आकाश पाण्याकडे.
बांधव ज्या ज्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करतात त्या पद्धतीने
तर मित्रांनो इकडे पण बघू शकता स्वीटची दुकान आहेत सगळी या साईडला.
कमलाकर रघुनाथ उर्मी कमलाकर रघुनाथ आंगणे आपले नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत.
हे बघू शकता खाजी वगैरे,
उर्मी कमलाकर
या साईडला पण खाजी वगैरे आहेत.
आपले नातेवाईक नेहा चव्हाण पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहेत.
तर आता आम्ही लेफ्ट साईडला वळतो आकाश पाहण्याच्या घराकडे.
जत्रा कुठे असाल तर तुमचे नातेवाईक स्वागत कक्षाच्या समोर या ठिकाणी वाट पाहत आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधा.
तर मित्रांनो मी आता आकाश पाणी तिथे येईल. तुम्ही बघू शकता अगोदर त्याच्या बाजू कसे हॉटेल वगैरे मस्त लागले आहेत. तर बघू शकता सुंदर असे आकाश पाणी आणि आकाश पाण्याकडनं तुमका मी दाखवणार असे मंदिर. या बघू शकता आकाश पाळणा. आणि या साईडला अप्रतिम अशी गर्दी जमली आहे. ह्या बघा आकाश पाळणा केवढा मोठा. तर समोरच तुमका आकाश पाळण्याचा व्ह्यू दाखवतो मी मंदिराचो. आणि इकडे बघा लहान मुलांसाठी पण अप्रतिम असं मनोरंजनासाठी ट्रेन सारखे आहे बघा. आणि मी आता मंदिराच्या समोर उलोय, मंदिर तुमका मी दाखवतो इथूनच. तर इकडे बघू शकतास इकडे एंट्री आकाश पाळण्याची.
आणि या साईडला भरपूर गर्दी आहे. आता तुमका अप्रतिम असा आकाश पाळणा दिसता तिकडून. आणि गर्दी बघा किती आहे ते.
चल गया सर्कस कर गया कसरत फिर गया तिकीट वालों की बारी, तिकीट वालों का नंबर आ गया, जल्दी
तर इकडून आम्ही तुमका दाखवतो मित्रांनो, अजून आकाश पाळणे असतात इकडे या साईडला पण.
चला भाई.
तर मित्रमंडळी तुम्ही बघू शकता आता मी इले आकाश पाळण्याकडनं थेट मंदिराच्या समोर आणि दुकानं बघू शकता ती. सर इकडे या. तर आता मी तुमका दाखवणार असं देखावे. तर गर्दी अप्रतिम अशी हा वडाकडे. आता मी पोचले वडाकडे आणि वडाकडे तो तुमका तुम्ही देखावा दाखवता आता कसं काय हा तो. तर या समोर मध्ये बघू शकता देखावो.
तर मित्रमंडळी, हे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच तुमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि थोडक्यात मी रात्रीची जत्रा तुमका दाखवायचा प्रयत्न केले. तर जत्रेत खूप गर्दी होती, तर काही व्हिडिओ आपल्या काढून भेटले नाही, पण जास्तीत जास्त मी दाखवण्याचा प्रयत्न केले की रात्री जत्रा कशी असते आपल्या आंगणेवाडीची. तर व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि चॅनलला कोण नवीन असणार तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. तर अशाच भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.